नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ आजचा सुरू करूया. अत्यंत महत्त्वाचा विषय आजचा असा आहे की कर्जमाफी 2025 नक्की कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, हे महत्त्वाचा पॉईंट मी आज तुम्हाला समजून सांगायचा एक प्रयत्न करणार आहे. संभाव्य पात्रता निकष, अटी आणि व शर्ती आता मी तुम्हाला सांगतो. जे शेतकरी थकीत आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरत आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. जे शेतकरी कर्ज भरू शकतो, RBIच्या नोटीसनुसार RBI काय सांगतं, जे शेतकरी कर्ज भरू शकतं तो सक्षम आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही. जो शेतकरी थकीत आहे त्याच्याकडे पैसे नाहीत, पैसे भरायला पैसे नाहीत, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. धनदांडग्या शेतकऱ्यांना यावेळेस कर्जमाफी मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाची माहिती शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आज एक सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मोठ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही आणि जे नोकरदार आहेत, शिक्षक वगैरे वगैरे जे आहेत ते दोन्हीकडून पण एकतर या योजनेचा लाभ पण घ्यायचा आणि तेच पैसे बाहेर वापरायचे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी ह्यावेळेस मिळणार नाही, 100% मिळणार नाही. तुम्ही थकीत जरी असाल तर तुम्हाला ही कर्जमाफी मिळणार नाही. आयकर रिटर्न आणि अशा पद्धतीचे संपूर्ण जे शेतकरी मोठे आहेत त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार नाही. जे शेतकरी व्यापारी आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. तंतोतंत जे शेतकरी 1 ते 2 हेक्टरच्या मर्यादित आहेत अशा शेतकऱ्यांना, जे शेतकरी थकीत आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 2025-26ची कर्जमाफी जे शेतकरी थकला आहे आणि त्याचं फक्त शेतीवर उदरनिर्वाह होतो, म्हणजे शेतीवरच जे शेतकरी अवलंबून आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. अथवा जे शेतकरी रेग्युलर आहे, हप्ते भरू शकतो अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मदतीने आता याद्या, जे जे शेतकरी थकीत आहे अशा शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायतमध्ये प्रसिद्ध करून त्यांचा डाटा मागवण्यात आला आहे. आणि तुम्हाला सर्वात प्रथम डॉक्युमेंट कोणकोणते रेडी ठेवायचे आहेत? नंबर 1चा फार्मर ID, number 2 आधार कार्ड, नंबर 3 बँकेचं पासबुक आणि आपल्याला आपले आठवं उतारा किंवा सातबारा हे डॉक्युमेंट आपल्याला रेडी ठेवायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा बँकेमध्ये याद्या लावलेल्या आहेत अशाच फक्त शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यात सुरू करण्यात आलं आहे.
ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, जे निकषात बसतील अशा शेतकऱ्यांची सध्या माहिती गोळा करून ती समिती अभ्यास करणार आहे आणि त्याच्यावर एक निर्णय घेणार आहे लवकरच. अशा पद्धतीने मी सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो, Organic mahiti यूट्यूब चॅनलच्या माहिती सांगणार आहे तुम्हाला की संभाव्य पात्रता निकष व अटी शर्ती कोणत्या लागणार आहेत कर्जमाफीसाठी. नंबर 1ची तो शेतकरी थकीत पाहिजे म्हणजे पाहिजेच. चालू शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. शेतकरी थकीतच पाहिजे. RBIचा नियम काय सांगतो? जे शेतकरी थकीत आहे, कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे अथवा दुसऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. आणि आता नंबर 1चा विषय असा आहे की जे शेतकरी धनदांडगे आहेत, जे शेतकरी व्यापार करतात, जे शेतकरी हे कर्ज उचलून कर्जमाफीची अपेक्षा करतात आणि तोच पैसे बाहेर फिरवतात, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी यावेळेस मिळणार नाही, 100% मिळणार नाही. ही समिती सखोल अभ्यास करून त्या समितीचे अध्यक्ष आपले शिखर परदेशी, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचे सेपरेट सल्लागार आहेत आणि ह्या समितीचे अध्यक्ष असल्यामुळे थोडी जाचक अटी शर्ती नियम लावून ते कर्जमाफी करणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या. आणि तुम्ही थकीत जर असाल आणि तुम्हाला जर बँक सांगत असेल पुनर्गठन करून घ्या किंवा वगैरे वगैरे करून घ्या, तर ते आता सध्या तरी तुम्ही करून घेऊ नका अथवा तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. नंबर 1चा जे शेतकरी थकीत आहेत त्यांनी पुनर्गठन आपल्याला करायचंच नाही. आणि हे डॉक्युमेंट देते वेळेस एक सुशिक्षित माणसाला विचारा. तुम्हाला जर कळत नसेल तर एखादी सुशिक्षित माणसाला विचारा की माहिती कशाबद्दल मागवत आहेत. आणि कोण्याही ठिकाणी तुम्ही सह्या करून पुनर्गठन, वन टाईम सेटलमेंट हे बँका कोण बँकेच्या पद्धतीने सांगतात की तुम्हाला वन टाईम सेटलमेंट, अर्ध पेमेंट करा किंवा पुनर्गठन करून घेऊत. पुनर्गठन केलेलं कर्ज आता सध्या तरी माफ होण्याची शक्यता नाही. जे शेतकरी थकला आहे अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या. आणि मी सांगल्या पद्धतीने एका सुशिक्षित व्यक्तींना विचारा, तुम्हाला जर कळत नसेल तर. आपल्या गावात ग्रामपंचायतमध्ये किंवा बँकेमध्ये ही यादी लावण्यात सुरू करण्यात आली आहे. आणि ही याद्या जे यादीमध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे अथवा दुसऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. जे चालू बाकीदार शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी मिळणार नाही म्हणजे नाहीच. असे नियम जाचक अटी आपल्या देवेंद्र फडणवीस यांचे सल्लागार शिखर परदेशी यांनी लावले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.